कसे आहात मित्रांनो? माझ्या मी संदेश टिकोलकर, आपलं Kokan Gajali या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मालवण तालुक्यामध्ये आंगणेवाडी भराडी देवीची जत्रा आहे आणि ही खूप मोठी लाखोच्या संख्येने लोक या जत्रेसाठी येत असतात. आणि आत्ता आपण पण चाललो आहोत, आता आपण चाललो घरी मंदारच्या आणि नंतर मग मंदार, चैतन्य वगैरे आणि कोण कोण बघू येत आहेत, तर त्यांच्यासोबत आम्ही आता आंगणेवाडी जत्रा करू. आणि आंगणेवाडी जत्रेचा या वर्षीचा एक वेगळा अनुभव असणार आहे, तर तो आपण बघणार आहोत. तर त्या काही खास आकर्षण सुद्धा ठेवलेले आहेत, कृषी विभागाचं काही प्रदर्शन लावलेलं आहे, तर ते आपण आज आपल्या व्हिडिओमध्ये नक्की बघणार आहोत. तर हे सगळं पूर्ण बघताना कुठेही व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्णपणे बघा, कारण खूप महत्त्वाची बातमी तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे आपल्या चॅनलवरती आणि खूप चांगलं तुमचं मनोरंजन होणार आहे. या जत्रोत्सव आपल्याला जर येता आलं नाही जत्रोत्सवाला, तर तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन हा व्हिडिओ बघा, तुम्हाला आंगणेवाडी भराडी देवीचं दर्शन सुद्धा होईल आणि जत्रोत्सवाचा आनंद सुद्धा घेता येईल. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रांनो, आता आपण आंगणेवाडी जत्रेमध्ये प्रवेश केलाय आणि आपले ब्लॉगर पाठीमागे दोघे पण आहेत आणि हा आमचा भावी ब्लॉगर आहे, युट्यूबर्स आहे, चैतन्य गावडे म्हणून. आणि आता आपण जत्रेमध्ये प्रवेश केला. आता आपण चाललोय मंदिराकडे. मंदारची मावशी इथं आंगणेवाडी देवीची गेली, तिच्या घरी आपण आधी जाणार आहे मंदार सोबत आपण सगळे, नंतर मग पुढचा प्रवास बघूया.
जत्रेच्या तिसऱ्या दिवशी
आता आपण मंदिरामध्ये आलोय. मंदिरामध्ये अजून दर्शन सुरू झालं नाहीये, पण विद्युत रोषणाई बघा मंदिराच्या इथे केलेली आहे. ही जी आहे ती संपूर्ण लाईन आहे.
तर साडी घेऊन येतात.
थोडं एक याच्यामध्ये पासची एक लाईन वेगळी आहे आणि जनरल लाईन वेगळी आहे. तर तुम्ही बघू शकता यामध्ये किती सुंदर अशी रोषणाई केलेली आहे.
मंदिराची लाईट गेलेली आहे, संपलेली आहे.
देवी भराडी यात्रेनिमित्त आंगणेवाडी कृषी मेळावा 2024 या ठिकाणी सादर झालेला आहे. तर आपण आता या कृषी मेळाव्यामध्ये चाललोय. तुम्ही बघताय जत्रेला किती भन्नाट गर्दी आहे आणि आपल्या इकडे पेंटर मिळालेले आहेत विकास वराडकर साहेब. काय म्हणता?
बरं, मस्त.
बाकी काय आता? कृषी मेळाव्याचा गेट मस्त केलाय. एंट्रन्स बघा आणि या ठिकाणी स्टार्टिंग केली आहे बघा. कृषी मेळाव्यामध्ये आपण आता एंट्री केलेली आहोत आणि
बघू शकता तुम्ही कृषी मेळावा भरलेला आहे.
कृषी मेळाव्यामध्ये आपले युट्यूबर्स कोकणी धीरज म्हणून आहे आणि त्याचं पण इकडे व्लॉगिंग चालू आहे आणि आपला मित्र आहे हा पवार साहेब. तर त्यांच्या व्लॉगमध्ये तुम्हाला हा कृषी मेळावा बघायला मिळणार आहे. रोशन पवार व्लॉग आहे आणि कोकणी धीरज असं दोन्ही युट्यूब चॅनल आहे. तर माझ्याकडून जर काही राहिलं बघायचं तर त्यांच्याकडे तुम्ही बघू शकता. घरगुती तेल घाणा मशीन्स.
शेंगदाणे, तीळ, जवस, मूग, सूर्यफूल, बदाम, अक्रोड. आपण जेवढा काय तेल बिया ओळखतो तेल काढलं जातं. डायरेक्ट बिया घ्यायच्या सर, वरती टाकायच्या, ताबडतोब मिनिटामध्ये
करा काय म्हणता, कराव काय, कराव काय म्हणता.
हे खाली चम्मच मध्ये तेल यायला चालू झाले, समोर यायचा फायबर यायला चालू झालं सर.
जरा जरा करून दाखवाल का जरा?
हे बघा इकडे, हे घ्या. खोबरं, शेंगदाणा, तीळ, जवस, मोहरी, करडई, बदाम, अक्रोड, सूर्यफूल सगळ्या बियांचे तेल घरच्या घरी मिनिटात तयार होणार. खोबरं, शेंगदाणा, तीळ कोणतेही बिया घ्या, वरती भरून टाकायच्या. 1 किलो शेंगदाणा भरून टाकला की अर्धा लिटर तेल निघतं. त्याला 10 ते 12 मिनिटाचा वेळ लागतो. अगोदर उरलेल्या बियांचं वेगळं तेल बाहेर निघून गेलं. आता टाकलेला शेंगदाण्याचं तेल चम्मच मध्ये यायला चालू झालं.
150 टनचा रेडा.
कुठलं तर केवढं हा?
आपलं वजन काढत नाही ना, तर वजन केलं असतं.
नाही असता रे, मोठं ना, लांब बघ किती आहे मरे, रुंद बघ किती आहे.
तर मित्रांनो, आपल्याला फायनली यमाचा रेडा भेटलेला आहे. हा बघा,
<laughs> हे यमाच्या रेडाला शिंग मोठी आहे, त्याची लहान आहेत. कोणती जात आहे?
आपण लावू लाईटवाले येतात ना.
मोरा.
मुरा.
हॅलो अनिकेत, रेड्याकडे हो, रेड्याकडे. हा ये ये. हा इलो इलो थांब.
आपण या रेड्याविषयी, हा जो 150 टनचा जो रेडा बघतो तर त्याच्याविषयी आपण त्यांच्या मालकाशी जरा त्यांच्याशी सविस्तर बोलूया. नमस्कार दादा, काय नाव आपलं?
प्रज्वल थडके.
प्रज्वल खिडके खडके.
थडके. थडके.
खडके.
अच्छा, सॉरी.
हा बोल.
काय हा म्हणजे 150 टनचा रेडा जर जोपर्यंत 1.5 टन, सॉरी 1.5 टन,
दीड टनाचा. वजन 1.5 टन, किंमत 35 लाख रुपये.
किंमत 35 लाख रुपये.
रोजचं 60 किलो खाद्य.
अच्छा,
दादा थोडीफार माहिती रेड्याबद्दल.
तरी मंथली किती खाद्य लागतं त्याला?
60 किलो.
मंथली 60 किलो
महिन्याचा
महिन्याला.
म्हणजे
महिन्याला 60 किलो नाही, हिशोब घाला किती होते.
हो,
महिन्याला 60 किलो,
रोजचा 60 किलो.
रोजचा 60 किलो
रोजचा 60 किलो खाद्य त्याला लागतं.
खाद्य लागतं. आणि खाद्यामध्ये काय काय लागतं तरी 60?
सरकी भुस्सा,
हा
हा,
हा, सोयाबीन कळणा, मक्का.
हा, बाकी ते काय म्हणतात काजू बदाम देतात खायला, ते तसं काय नाही.
नाही नाही, आपण काय देत नाही.
मग एवढं वजन वाढण्याचं कारण म्हणजे कसं काय?
हा, दुट्टे असल्यामुळे वजन वाढले त्याचं.
अच्छा,
ह्याची जात असेल ना काहीतरी, मुरा जात
हा, जात मुरा जात आहे.
मुरा मुरा मुरामध्ये.
आहे.
Thank you, धन्यवाद दादा.
आणि याची तरी किंमत काय असेल?
35 लाख.
6 किलोचा कोंबा,
6 किलोचा कोंबडा काही बघितला नसेल तर बघून घ्या आयुष्यात. आणि याची पूर्ण माहिती आहे.
याचं वजन 6 किलो आहे, वय 12 महिने, म्हणजे 1 वर्षाचा कोंबा आहे.
सकाळी मका, भरडा
बारामती नाव, मालकाचे नाव यशराज लक्ष्मण घाडगे.
वाढीसाठी.
दादा जरा माहिती मिळेल का? यशराज घाडगे आपलं नाव.
हा,
अच्छा, जर हा 6 किलोचा कोंबा नक्की 12 महिन्याचा आहे,
12 महिने 5 दिवस.
12 महिने 5 दिवसाचा. अच्छा, काय झालं तुम्ही असं 6 किलोचं वजन एवढं वाढण्यासाठी काय खाद्य दिलं त्याला?
नाही नाही, वेगळं काय नाही असं त्याचं, फक्त ब्रीड वेगळे आणि खाद्य वेगळं आहे त्याचं.
खाद्य कोणतं वापरलं गेलं असं?
खाद्य 3 टायमिंग खाद्य असतं. आपल्या नॉर्मल ज्या कोंबड्या असतात त्यांना 1-2 टायमिंग लागतं, सकाळचं संध्याकाळचं, आणि ह्याला 3 टायमिंग लागतात.
अच्छा,
ह्या वाट्या ज्या आहेत त्या 3 लागतात, सकाळी, दुपारी, संध्याकाळी.
मग याची प्राइस काय आहे?
सकाळचं काय प्राईज नाही, आपण याची प्राईजच नाही सांगितलेली, आपल्याला विकायचा नाही.
अच्छा,
पण लोणंदमध्ये आता प्रदर्शनात होता, ह्या प्रदर्शनाच्या आधी त्याला 50, हा
म्हणजे आपण फक्त प्रदर्शनला ठेवलेलं आहे,
प्रदर्शनासाठी
प्रदर्शन,
प्रदर्शनासाठी.
आणि जर अंदाजे जर आपल्याला प्राइस काढायची असेल, अंदाजे जर 50,000 पर्यंत मागणी
त्याला 50,000ला त्याला मागणी आलेली, 50,000ला मागणी आलेली,
50.
आलेली.
मागणी आली. कारण त्याची एका प्रदर्शनाची फीज 20-25 हजार रुपये असते.
अच्छा,
हा, प्रदर्शन त्यामुळं ते मागत होते, पण आपल्याला विकायचं नाही. त्याला एक्स्ट्रा फक्त दूध आहे खाद्यात.
दूध पित होतो एक 100-150 ml.
कुठलं आपलं गाव कोणतं?
बारामती.
बारामती.
बारामतीवर आला, प्रॉपर बारामती,
बारामती जवळ आहे, वडगाव निंबाळकर म्हणून तिथं.
वडगाव.
मग कोंबड्याची जात कोणती बा?
रेड आहे, red Indian.
Red Indian.
Red Indian.
Red Indian.
हा.
तर मित्रांनो, हा रेड इंडियन या जातीचा कोंबडा आहे आणि 6 किलोचा आहे.
6 किलो वजन आहे त्याचं, 12 महिने 5 दिवस झालेले आहे आणि त्याला दिवसातून 3 वेळा खाद्य दिलं जातं असं त्यांचं म्हणणं आहे.
थोडीफार माहिती बॅनरवरती आहे, बघून घ्या मित्रांनो.
अरे
आणि हा दिवसातून 3 वेळा हा खाद्य खातो असं ह्यांनी आता आपल्याला सांगितलेलं आहे.
बघा,
तर हा काय खातो, काय खातो हा? खाद्य काय खातो दादा?
सकाळचं मका भरडा असतो, भुसा आणि कोंबडी.
म्हणजे जे काय आहे नॅचरल, जे मक्का भरडा म्हणा, कुडबी म्हणा, हे सगळं घालून त्याला त्यांनी केलेलं आहे.
एक्स्ट्रा आहे.
आणि कोंबडीचा काय तेच आहे.
तर मित्रांनो बघितलं तुम्ही, 6 किलोचा कोंबडा, जबरदस्त. मग आता ह्याच्यासाठी कोंबडी किती किलोची लागेल?
कोंबडी 4-4.5 किलोची कोंबडी.
4-4.5 किलोची कोंबडी लागेल ना? तर मित्रांनो आहे तुमच्याकडे कोंबडी 4-4.5 किलोची असेल तर पाठवून द्या.
यांना शिव
हे फोटो नको काढू.
चालू झाली 6 वाजेपर्यंत त्यांचा संस्कार आणि त्यानंतर मग देवीची ओटी भरणं चालू होतं. देवीची ओटी भरल्याच्या नंतर देवीला प्रसाद चढवला आणि नंतर मग तो प्रसाद देवी घरी आल्याच्या नंतर मग प्रत्येक घरात म्हणजे कुटुंबियांच्या वाड्यात वाड्यात प्रत्येक घरात प्रसादाचा व्यवस्था केलेली असते. म्हणजे येणारा जो भाविक आहे तो त्या ठिकाणी देवळाच्या घरात जाऊन प्रसाद घेऊ शकतो. त्यांच्या
धरा थोडे, धरा थोडे.
प्रसाद असतो, हा प्रसाद मंदारच्या मावशीच्या सूनबाई आहे. घरात बनवलेला प्रसाद होता मिसळ होता आणि सर्व भाविकांना प्रसाद दिला जातो. तर अशी आंगणेवाडीची जत्रा.
हड्या तुम्ही, आम्ही हड्या नाही देऊ, तुम्ही हड्या.
तर मित्रांनो.
अरे मोबाईल हातात हा? तर मित्रांनो, आता आपण दर्शन मंदिराच्या इथून बाहेर आलो. बाहेरून आता खाली अंगणामध्ये चाललो आहोत आणि अंगणामध्ये जाऊन आता आपण त्या ठिकाणी काही खेळणी आहेत वगैरे बरेच काही आहेत, फिरण्यासारखं आहे, बघण्यासारखं आहे. तर बघूया आपण आता जत्रा फिरूया जरा.
चला तिकीट वाले, समोर पहा, आमच्या कार्यक्रमचा एक छोटासा ट्रेलर होत आहे. बिलकुल एक छोटे से गाने पर इस कार्यक्रम का एक छोटा सा ट्रेलर. हाँ, टिकट ले लो जल्दी जल्दी आप लोग.
तर मित्रांनो, रात्री खूप उशीर झाला. आम्ही सकाळी 5, 5:30ला आलो. 5:30 वाजता उठून आता फ्रेश वगैरे झालो, कोंबड्यांना वगैरे सांभाळलं आणि खरंच खूप जत्रा भरलेली होती आणि एवढ्या गर्दीमध्ये अक्षरशः खूप दमछाक होते. तर तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये पाहिलाच असाल की जत्रा कशी असते. आणि याहीपेक्षा जर तुम्हाला इत्थंभूत माहिती पाहिजे असेल तर माझे मित्र या ठिकाणी यूट्यूबर्स होते. एक म्हणजे कोकणी धीरज आणि दुसरा म्हणजे रोशन पवार व्लॉग हा दुसरा यूट्यूबर्स आहे. दोघांच्याही यूट्यूबवर तुम्हाला इत्थंभूत माहितीसुद्धा मिळून जाईल. तर दोघांच्याही यूट्यूब चॅनलला तुम्ही जा, लाईक करा, शेअर करा आणि त्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब जरा करा. आणि आपल्या व्हिडिओ हा जत्रोत्सवाचा कसा वाटला, छोटासा व्हिडिओ पण तोही तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. आणि नेहमीचा प्रश्न, आपण आपल्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपण सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत tata, bye bye, take care, काळजी घ्यावा, सुखी राहा.